Good morning, good morning from Guptkashi.
Joshimath.
इथे आम्ही थांबलो इथे आम्ही थांबलो होतो या होमस्टेला, हॉटेल न्यू कमल. स्वस्त आणि मस्त हे सर्व. आणि आता आम्ही निघालो, सर्व तयारी झाली आहे, गाडी आपली लोडेड. चला मग पुढे भेटू. दिवस आठवा,
स्वामी समर्थ.
आम्ही गुप्तकाशीमधून निघालो आहे. काय डोंगर आहेत यार इकडे. गणपती बाप्पा मोरया. खायची सुरुवात करतोय. उशीर खूप झाला, नऊ वाजायला आले. चला मग पुढे भेटू. खूप दृश्य आहेत. निघता निघता हा एक सुंदर झरणा दिसला आम्हाला, श्री ज्ञान गंगा ज्योतिमठ. चला पुढे अजून काय काय आहे. आठव्या दिवशीचा प्रवास. काय हे डोंगर, काय हा रस्ता यार.
खाली बघ, खाली बघ.
बघा बघा, हे सर्व डोंगर बद्रीनाथकडे जाण्याच्या रस्त्यात आहे. सुंदर यार, या डोळ्यातून खरंच हे स्वर्ग आहे, स्वर्ग. खतरनाक आहे.
येताना काळोख होता म्हणून हा रेकॉर्ड करता आला नाही, पण सकाळी जाताना आम्हाला एक टनल बनवलेला दिसला. मला असं वाटतं की सर्वीकडे असेच टनल बनवायला पाहिजे, जेणेकरून लँडस्लाईड लँडस्लाईड झाली की सुरक्षा प्रदान होईल. खूप सुंदर होता, पण खूप छोटा पण होता. बघूया आपण पुढे आतमध्ये जाऊन कसं वाटतं आपल्याला. हा बघा, याच्यामुळे आपल्याला सुरक्षा बरीच वाटली. चला ह्याच्यातून बाहेर पडूया आणि पुढे खूप मोठे मोठे नजारे बघूया. एक, दोन, तीन, आपण आलो बाहेर. पुढे असेच चांगले चांगले नजारे आहेत.
माझं रेकॉर्ड करण्या राहिलं होतं. एवढी मोठी लँडस्लाईड आहे बघा. खाली बघ, खाली बघितलं तर डायरेक्ट राम राम शिकते.
अटकलं ते. हा काय आलं एकदम?
माहीत नाही. थांबा.
किती डेंजर आहे बाबा. लोकांनी जाऊ नये आणि आम्ही बघू नये आताची परिस्थिती. खतरनाक आहे, खतरनाक. नशीब लवकर आम्हाला जायला भेटलं. धन्यवाद जी. लोक पण शिस्तीत उभं राह उभे राहतात, पण त्यांना माहीत असतं शिस्तीत उभं राहिलं नाही की मग आपलं हो. एक महत्त्वाची गोष्ट सांगायला विसरलो मला कालपासून. ही जी मधली लाईन आहे ना, शक्यतो या मधल्या लाईनच्या बाजूने चालायला बेस्ट, कारण वरून दगडी म्हणजे तुम्हाला पडताना दिसल्या तर तुम्ही अजून थोडं राईटला जाऊ शकता, एखाद्या लेफ्टला जाऊ शकता. डोंगराच्या एकदम बाजूने चाललात तर ते थोडंसं तुम्हाला फायदा पडेल. ते काय सांगणार आम्ही, एकदा जो रस्त्यावरती उतरतो तो आपोआप शिकतो सर्व गोष्टी. आणि हा नजारा बघूनच
सॉरी.
या छोट्याशा स्टॉलवरती आम्ही थोडासा नाश्ता केला, तो पण नॅचरल बनाना. तिथे थोडा फ्रेश झालो आणि आता इथे पीपलकोटीवरनं निघत आहे.
हो गया.
चला,
राधे राधे.
राधे राधे. वा वा. या प्रवासामध्ये प्रवासी भरपूर भेटले मराठी, बरेच प्रवासी. तरी मराठी प्रवासी महाराष्ट्रातले आवडतो.
क्रॉसिंग करत नाही. काय ओले एकदा झाले की संपलं. नको, डेंजर वॉटर क्रॉसिंग नाही आहे ही. ओ हे टास्क, सर्वात मोठा टास्क आहे बघा. सगळं चालू व्हिडिओ म्हणून डेंजर टास्क.
एवढी मोठी लँडस्लाईड झाले, फक्त हे हॉटेल कसं वाचलंय बघा. खतरनाक वाली लँडस्लाईड आहे. नशीबवान आहे हा हॉटेलवाला. आले असतील दगड, त्यांनी काढून घेतले, पण हॉटेल वाचलंय होतं. आणि आता आपले हॉटेल काय, आपली परीक्षा आहे. हॉटेलवाल्याची परीक्षा संपली. ओ हो हो. आणि आपण पास होऊन निघालो पुढे. ओहो, चला हर हर महादेव, हर घर घर महादेव.
केदारनाथ.
आम आमच्याकडचं पाणी संपलं आहे, ते आता भरण्यासाठी आता बघा आम्ही नॅचरल पाणी कुठून भरतोय.
हे नको मला असं पूर्ण, मला एकदम गरमीतून लय वैताग. हा
बाहेर ये, बाहेर ये.
थांबा, तुम्ही जावा, तुमचं काम करा.
हां, बॉटल्स काढ तिथून पिशवीमधून.
एकच आहे याच्यात.
हां, या पिशवीमध्ये बॉटल्स आहेत आमच्या. एवढं लगेज आणि बॉटल, नॅचरल वॉटर.
हे आहे नॅचरल वॉटर, थंड चिल्ड पाणी. बॉटल काढली नाही, ही रिकामी नाही झाली ना?
तिकडे गाडी सोडायची ती नाही, ती भरलेली आहे.
हल्ली टाईम जातो ना तेवढा का.
काळी टॅप टॅप कुठे टाकली मी?
हे घे, पकड लवकर, टाईम नाही. कारण आता आपल्याला जेवण बनवायचं आहे. चिकन राईस. हे बघा, फुल्ली नॅचरल वॉटर, बिसलरीपेक्षा क्लिअर, थंड चिल वॉटर. मी फक्त प-, पाईप ह्याच्यासाठी लावलेत की पाणी इकडून तिकडून सर्वीकडे फिरू नये. हे बघा, ही पाईपलाईन आहे.
बघू जरासं पिऊ. छोट्या.
पिऊन बघ, पिऊन बघ, मला पण दे.
थंड थंड पाणी.
थंड पाणी. हे बी ते. चला चला की पुढे जाऊन बघ. ते बोगद्यातून गाडी येणार. इथे असे कामं चालू आहेत स्विमिंगचे, फायलिंग करतात ते. डोंगर आता संपत आलीत. शेवट शेवटचा व्ह्यू बघूया आपण. इकडे यांचे स्पेशलिस्ट राजमा आहेत.
ते राजमा उगवतो, हां ते राजमा उगवतो ना जास्ती, म्हणून.
राजमाचे प्रकार आहे ते सगळे.
कुठे विचार कसं आहे ते विचार. एवढी जास्ती चांगलं दिसते. एवढं कॅप्चर करायचा प्रयत्न करतोय. आता याच्या पुढे डोंगर हे दिसणार नाहीत आपल्याला. हे बघा इकडचे छोटे मित्र. <laughs> आता आता हा पण ब्रिजचा एक व्हिडिओ काढून घेऊया. हा सुद्धा ब्रिज बनवला. समोर आहेत राफ्टिंगच्या बोटी, केवढ्या मोठ्या आहेत.
यार भाई तुम कर क्या रहे यार, दोनों एक साथ कैसे उठेगी? चल भाई चलो जवान हो।
उठा उठाव, राफ्टिंगला चाललेत. या अशा गाडीवरती उचलून ठेवतात
आणि नंतर फेकतात तिकडे जाऊन पाण्यात.
ते चप्पू. चला, आजचा दिवस आमचा इकडे संपला. आम्ही हरिद्वारला पोचलो. बॅटरी डाऊन झाल्यामुळे मी जास्त शूटिंग केली नाही. बघूया बनवतोय. तीन दिवसापूर्वी आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो होतो तिथेच परत आलो. हॉटेल मालकाने आम्हाला परमिशन दिली. चला पुढची दाखवतो व्हिडिओ. त्याचबरोबर तुम्हाला रूम टूर दाखवतो. ही रूम टूर रूम आहे कंप्लीट.
कांदा टाकला मस्त, टॅमॅटो, ते बटाटे आहेत, राई जिरं पण टाकलेलं आहे.
राई जिरं.
राईसमध्ये मसाला टाकतोय, राईस टाक.
डाळ डाळ आणि मुगाची डाळ आणि तांदूळ.
मॅडम मस्तपैकी बनवते.
थकलेल्या माणसाचा काय चेहरा एकदम फ्रेश असतो की काय? हा.
म्हणून काय आलं, सर्व बचत खात आहे ना आपल्याकडे. गेला कुकर, तर शिट्या होतील. सलाड पण बनवायला आम्ही घेतलंय, काम जोरात चालू आहे.
हे काढा असं.
दिवस आठवा, संध्याकाळचा डिनर हॉटेलमध्येच बनवून आम्ही खात आहे. बाहेरून आम्ही काकडी कांदा बिंदा घेऊन आलो, कोशिंबीर बनवली मस्तपैकी त्याची, हे दही. चला जेवून घेऊया. व्हिडिओला इथेच समाप्त करतो. Bye bye. Har Har Mahadev.